तर आपण आहोत सातेवाडी ओपन मैदानात आणि आज आज आपण बघू शकतो इथे चित्र्या अपशिंगेकरांचा चित्र्या आपल्याला दिसत आहे. तर मला तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव निकम संदीप.
कुठून आला तुम्ही अपशिंग काय सांगाल आजचं नियोजन कसं आहे चित्र्याचं
आपशिगी मिलिटरी आपशिगी. आजचं नियोजन माहीत नाही मला दादांनी केलं आहे पण अ, महाराष्ट्राचा टॉपचं नियोजन आहे.
हं. टॉपचं नियोजन आहे.
टॉप मागचं मैदान केलं मोरगावचं मोरगाव आज डावीन डावीन धन्यवाद.
मागचं मैदान कुठलं केलेलं? मोरगावचं कोणत्या खांदी बनणार आहे आज डावीनं चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दादा नमस्कार नाव काय तुमचं
नमस्कार संतोष ड्रायव्हर मसाईवाडी
मासाईवाडीवरून आलात रामा मागचे मैदान कुठली केलेली
हम्म. हां मागचं मैदान नागाच कुमट परत माळशिरस काशेद हा बडाव बैल आहे तो दोन्ही क्षेत्रात पळतो म छकडीला बी पळतो आणि अं, तिकडे घाटात बी पळतो चार बैलात पुढच्या बाया पुढच्या ह्याच्या पळतो गाडीला
हं. काय खासियत आहे हां हं. हं. बरं आजचं नियोजन कसं आहे
आजचं नियोजन घरचीच गाडी आहे पहिली गाडी पळलेली आहे.
हं.
तो
कोण असणार आहे याच्यासोबत?
अं, ते रतन खाड्या यांचा विषय आहे छब्या तो गौतम भैयाच्या डमरू बरोबर पळाला होता आणि एकशे एकतीस शर्ती गेलत्या मुंबईला.
बरं हां.
आणि इथं बिनजोडचा बादशाह होता, त्याच्याबरोबर आतून बैल पळणार आहे. हा दोन्ही खांदी पब्लिक आहे.
हं. आज कोणत्या खांदी पण आहे रामा
हा डावी खांदी पळणार
चालेल तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा
धन्यवाद.
नमस्कार तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं प्रमोद कदम.
कुठून आला तुम्ही?
साप.
सापुरून आलात. आज कोणाला घेऊन आला तुम्ही?
हा बलमा, सापचा बलमा.
आणि
हे सचिन मोहिते आवरडेकरांचा शिवा.
म्हणजे हे जोडी पाहणार आहे आज?
नाही, पैरे दोन्हीला पण. ह्याच्याबरोबर कोडोलीचा शंभू आहे आणि ह्याच्यावर एक आवारवडीचा बैल आहे.
कोणत्या कोणत्या खांदी पळतात दोघेजण?
हे दोन्ही खांदी बाहेरून पळतात. दोन्ही नाशिकचे बैल आहेत, दोन्ही बडाव आहेत दोन्ही खांदीकडून पळतात कुठून.
हं, हं. मागचे मैदान मागच्या मैदानाचा रिझल्ट कसा आहे?
मागच्या मैदानाला आता शक्यतो आपण बिनजोडच केल्यात तीन चार मैदान आत्ता आणि बऱ्याच ठिकाणी राहिलेत बैल फायनलला.
हां हं, बरं बरं चालेल. तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके धन्यवाद.
दादा नमस्कार तुमचं नाव काय?
नमस्कार. अभिजित मगदूम.
कुठून आला तुम्ही?
बत्तीस शिराळा.
आज काय सांगाल याचं नाव काय?
अं, कारगिल
कारगिल. आज कोणासोबत नियोजन असणार आहे?
अं, शिंदेवाडीचा बैल आहे. बैलाचं नाव काय माहित नाही आपल्याला.
हां.
बंधुराजन नियोजन केलंय.
त्यांनी नियोजन केलं आहे. मागच्या मैदानात कुठे पाहिलेला?
बैल आता तुमच्या अमरापूरच्या मैदानात क्वार्टर फायनल राहिलेला. सेमीला जरा वासर सरकलं खाली.
हं.
दोन तीन उड्या वासर आमचंच होतं घरातलं जिगर म्हणून दोन्ही साईड पब्लिकला पळते.
हं. हं.
आता दुसरं झाले.
हां.
त्यामुळे पंचवीस तीस गोलाला त्याचा आदत आहे.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आज पाऊस उघडलाय आणि पावसाने पण साथ दिली आहे चांगली
हो चांगली साथ दिली, काय अडचण नाही. काही एवढं पाऊस पावसाचं पण वातावरण काय नाही.
हां.
होईल मैदान चांगलं इथं काय मैदान रितसर होतं, काय अडचण नाही मैदानाचं.
पाठीबद्दल काय सांगाल? फाटी कशी आहे आजची?
फाटी पण चांगली आहे, काय अडचण नाही.
चांग चांगलं चालेल. तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर सातेवाडी मैदानात आज आलेला आहे.
दादा नमस्कार तुमचं नाव काय?
नमस्कार. सचिन मामा पिंपोडे.
कुठून आला तुम्ही?
पिंपोडे.
पिंपुडेवरून. कुणा कुणाला घेऊन आला तुम्ही आज?
सचिन मामा पिंपोडे आणि कृष्णा सचिन गोडांबे यांचं पिस्टन आहे.
पिस्टन.
हां.
काय सांगाल आजचं नियोजन कसं आहे पिस्टनचं?
सचिन मामा गोट्या पैलवान माऊली यांच्याकडे नियोजन असतं.
हां कोणत्या खांदी चांगला आहे पिस्टन?
हां. दोन्ही खांदी संपली पळतो.
पब्लिकने पळतो मागची मैदानं कुठली झालेली?
हां आत्ता मागचं मैदान चोराडला दिशामध्ये चार नंबर केला.
हां
हां. त्याच्यानंतर गटपास झाला दुसऱ्या एक मैदानात त्याच्या आणल्यापासून तीन मैदानं केली त्यातलं एक मैदान झालं आणि दोन मैदानात गटपास झाला.
दोन पाण्याचा गटपास झाला. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे?
हां आजच्या मैदानात अं, सचिन मामा गोटे यांनी पहिला नियोजन केलं आहे.
हं.
अजून तर गाडी काय लागलेली नाही.
चालेल तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा
धन्यवाद.
हिंद केसरी बाब्या सुद्धा आजच्या मैदानात आपल्याला दिसणार आहे.